शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सोलार पंप योजनेमध्ये वेंडर कधी ॲड होतील हा सर्वांनाच एक प्रश्न आहे. त्या संदर्भातच आज काही अपडेट असणार आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वेंडर येणार आहेत, म्हणजेच आपण वेंडर येण्याच्या अगोदरच जे आहे या चॅनलवर नोटिफिकेशन टाकणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, मागील आपण 1 तारखेपासून वारंवार व्हिडिओद्वारे कळवलं की वेंडर आज येणार, म्हणजे पुढील हप्त्यात येणार आहेत किंवा 10-15 दिवसात वेंडर येणार आहेत, अशा पद्धतीत आपण अपडेट दिलं होतं. परंतु आता याच्यामध्ये काय झालं होतं की भरपूर कंपन्याचे जे काही डॉक्युमेंटेशनचे इश्यू होते तर ते जवळपास आता कंप्लीट झालेच आहेत आणि शासनाच्या माध्यमातून म्हणजे जे काही संबंधित विभागामध्ये जे कर्मचारी लोक काम करतात त्यांच्या माध्यमातून असं अपडेट आलेलं आहे की येत्या 10 ते 12 दिवसामध्ये जे आहे ते वेंडर हे मागेल त्याला सोलार योजनेमध्ये भरपूर कंपन्या म्हणजेच तुम्हाला चॉईसनुसार कंपन्या त्या ठिकाणी निवडता येतील, कंपन्या ॲड होतील आणि ज्याचे वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन गेलेले आहेत त्या लोकांना सुद्धा वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन हे येणार आहेत. सर्वेमुळं वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन गेलेले आहेत त्यांना सुद्धा जे आहे ते वेंडर सिलेक्शनचे ऑप्शन त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मित्रांनो, काळजी करण्याचं काम नाहीये, तुम्हाला जे आहे ते सर्वांनाच वेंडर जे आहे ते कंपन्या निवडीसाठी अवेलेबल होणार आहेत आणि लवकरच अशी आशा आहे की या 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला जे आहे ते वेबसाईटवर वेंडर हे दिसू लागतील. कृपया तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून चॅनलवर वेंडर आल्यानंतर लवकरात लवकर आम्ही अपडेट देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.